आरसीएफ विरोधातील आंदोलन तूर्त स्थगित, न्यायालयाची बंधने आणि दिवाळी सणामुळे घेतला निर्णय. लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार, शिवसेना आमदार महेंद्र दळवी यांची घोषणा. प्रकल्पग्रस्तांना कंपनीत सामावून घेण्यासाठी शिवसेनेनं सुरू केलं होतं आंदोलन. अलिबागजवळच्या थळ येथील आरसीएफ प्रकल्पात प्रकल्पग्रस्तांना सामावून घ्यावे यासाठी शिवसेनेने सुरू केलेलं आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आलं आहे. न्यायालयाने घातलेली बंधने आणि दिवाळीचा सण यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले असले तरी आगामी काळात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचं आमदार महेंद्र दळवी यांनी सांगितलं. प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नावर शिवसेनेने 14 सप्टेंबर रोजी प्रकल्पाच्या गेटसमोर रास्ता रोको करून अलिबाग रेवस मार्गावरील वाहतूक 5 तास रोखून धरली होती. त्यानंतर गेटसमोरच साखळी उपोषण सुरू केलं होतं. आजपासून स्वतः महेंद्र दळवी साखळी उपोषणात सहभागी होणार होते, परंतु तुर्तास हे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
आरसीएफ प्रशासन कोर्टामध्ये असल्याकारणाने जिल्हाधिकारी त्याच्यामध्ये त्यांची भूमिका किंवा त्यांचं ॲफिडेविट देणं बंधनकारक होतं. कोर्टाच्या 2 तारखापर्यंत कालच्या तारखेमध्ये त्यांनी निश्चित केलं की हे आंदोलन 18 नोव्हेंबरपर्यंत त्यांनी 500 मीटर दायऱ्यामध्ये करावं असं त्यांनी सूचित केलं. तर त्या आंदोलनाच्या माध्यमातून मी प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी उपोषणाला बसणार होतो आणि त्याची पूर्वतयारी देखील केली होती. पण कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे आपण ते सद्यस्थितीमध्ये पुढे ढकललं आहे. परंतु हे आंदोलन आपण बंद केलं नाही आहे. दिवाळीसारखा सण आहे याची पूर्ण सगळ्यांना कल्पना निश्चित आहे आणि म्हणून दिवाळीमध्ये कुठेही असं गैर होऊ नये या दृष्टिकोनातून आपण त्याचा नक्की लोकप्रतिनिधी प्रयत्न करतोय. पण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी आमरण उपोषण निश्चित करणार. त्या संदर्भातला लिखित पत्रव्यवहार किंवा पूर्व परवानगी घेऊनच त्या ठिकाणी मी हिराकोट तळाची त्या कलेक्टरच्या गेटसमोर उपोषणाला बसणार आहे.